कोमामध्ये गेला अशी अवस्था आहे.
बरं.
बेसिकली अडचण काय आहे म्हणजे सगळ्या माहिती अधिकार आणण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले त्या सगळ्यांचा व्यवस्थित सन्मान ठेवून मी हे बोलतोय, परंतु मुळात माहिती अधिकार कायदा आला का याचा विचार केला पाहिजे.
हं.
केवळ कुणाला तरी वाटलं, राजकीय पक्षांना काहीतरी मग सामान्य माणसाचं भलं व्हावं वाट वाटत होतं म्हणून कायदा आला चालला.
हं. हं.
हे काहीतरी फार मोठ्या वित्त संस्था आहे जागतिक, त्या चालवत असतात. म्हणजे आपल्याला वाटतं की आपण हे करत असतो किंवा सरकार हे आपल्यासाठी करते, तर तसं नसेल. तर ही जी सगळी मानसिकता आहे ना, याच्यामुळे माहिती अधिकाराचं फार मोठं नुकसान होतं. याचा जवळपास एक लाखापेक्षा जास्त अपील पेंडिंग आहेत.
अच्छा. अ, विजयरावजी आधी म्हटलं त्याबरोबर एक माहिती अधिकार कार्यकर्ता म्हणून अ, राज्याला अ, ओळख आहे, एक मोठा परिचय आहे. तर विजयराव, माहिती अधिकार कायद्याची आता राज्यातली आणि देशातली स्थिती नक्की काय आहे?
खरं तर हा कायदा जवळपास कोमामध्ये गेला अशी अवस्था आहे.
बरं.
बेसिकली अडचण काय आहे म्हणजे सगळ्या माहिती अधिकार आणण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले त्या सगळ्यांचा व्यवस्थित सन्मान ठेवून मी हे बोलतोय.
हं.
ज्यांनी काम केलं माहिती अधिकारासाठी त्यांच्याबद्दल मला आदर आहे, त्यांच्याबद्दल कुठे काही मनात हे नाही. परंतु मुळात माहिती अधिकार कायदा आला का याचा विचार केला पाहिजे. केवळ कुणाला तरी वाटलं, राजकीय पक्षांना काहीतरी मग सामान्य माणसाचं भलं व्हावं वाट वाटत होतं म्हणून कायदा आला, असं काही घडलेलं नाही आहे.
हं. हं.
तर साधारणपणे सत्तर ऐंशी आणि हा सगळा जो जगभर व्यवहार चालला आहे, हे काहीतरी फार मोठ्या वित्त संस्था आहे जागतिक, त्या चालवत असतात. म्हणजे आपल्याला वाटतं की आपण हे करत असतो किंवा सरकार हे आपल्यासाठी करते, तर तसं नसेल. तर साधारण सत्तर ऐंशीच्या दशकामध्ये आंतरराष्ट्रीय वित्त संस्थांनी सगळ्या जगावर दबाव आणायला सुरू केली. जिथं जिथं त्यांचे पैसे गुंतलेले आहेत तिथे पारदर्शकता यावी, तिथले काय राज्यकर्ते काय करतायत हे आपल्याला कळावं, यासाठी त्यांनी पारदर्शकतेच्या कायद्याचा अर्ध आग्रह धरला.
आग्रह धरला.
आणि त्यानंतरच्या दशकामध्ये साधारणपणे नव्वद एक देशामध्ये हा कायदा लागू झाला, तसा तो भारतातही झाला. त्यामुळे हा कायदा रद्द होईल का, तर तो होणार नाही. पण कायदा मारण्याचे प्रयत्न मात्र सगळ्या पक्षांनी केले. याच्यामध्ये मी कुणालाही, अगदी आमचे मित्रपक्ष असले तरीही त्यांना सवलत देणार नाही. आणि ते अशा पद्धतीने केले गेले की साधारणपणे सर्क्युलर काढून किंवा मग कायद्यात बेकायदा अमेंडमेंट आणून हे सगळं केलं गेलं. आणि तरीही आत्तापर्यंत शे दीडशे लोकांच्या हत्या झाल्यात. कार्यकर्त्यांबद्दल जे काही बोललं जातं त्याच्यावर मी नंतर बोलेन.
हं.
असं असतानाही हा कायदा वापरणाऱ्यांची आणि त्याच्यातून माहिती काढणाऱ्यांची आणि उघडकीस आणणाऱ्यांची, आता इलेक्ट्रल बॉन्डचंच घ्या, लोकेश बात्रांनी जी माहिती काढली ती त्यांनी क्लाउड सर्व्हरवर ठेवलेली आहे, म्हणजे कुणीही जाऊन ती सगळी माहिती बघू शकतो.
ओके.
हे सोपं नव्हतं, सरकारच्या विरोधात भांडणं, कोर्टापर्यंत जाणं. तर असे अनेक कार्यकर्ते आहेत की ती माहिती काढत असतात.
बरोबर.
त्यामुळे कायदा संपणार नाही, परंतु जे आपण कायद्याचं पालन करतो किंवा पारदर्शकची टिमकी वाजवतात, ते प्रत्यक्षात मात्र माहिती अधिकार कायद्याची हत्या करत आहेत.
हं. आत्ता मोदी सरकारने नक्की काय केलेलं आहे कायद्यामध्ये?
कायद्यामध्ये बेसिक हे होतं की ज्या वेळेला पार्लमेंटमध्ये हा कायदा आला त्यावेळेला त्याची उद्देश असा होता की शासनाने जेवढी माहिती प्रकाशित करावी की लोकांना माहिती अधिकार कायद्यामध्ये अर्जसुद्धा करायची गरज पडू नये. आणि त्यासाठी या क्षेत्रात जे येतील आयुक्त वगैरे त्यांना एक पूर्ण स्वायत्तता दिली होती. म्हणजे काय तर त्यांच्यावर याचं बंधन नव्हतं, शैक्षणिक बंधन नव्हतं, पण तो माणूस प्रगल्भ असला पाहिजे, म्हणजे कायद्यापलीकडे जाऊन त्यांना सामान्य माणसांच्या अडचणी समजल्या पाहिजेत, असं एक होतं. त्यांना मुख्य कमिशनर आपला मुख्य सचिव यांच्यापेक्षा मोठा दर्जा दिला होता केंद्रात आणि राज्यातही, तो काढून घेतला. पाच वर्षाचे जे टेन्युअर होते ते तीन वर्षाचं केलं. आणि सगळ्या देशामध्ये म्हणजे प्रत्यक्षात राज्यात माहिती आयुक्त नेमणं वगैरे हा राज्याचा अधिकार आहे, परंतु त्यांनी सगळ्या देशातले अधिकार माहिती आयुक्त नेमणे किंवा त्यांना काढणे हे आपल्याकडे ओढून घेतले राज्यातले सुद्धा.
अच्छा, राज्यातले सुद्धा
काय त्यांनी अजून केलेलं नाही, परंतु कायद्यामध्ये तरतूद आहे.
केलेलं नाही. अच्छा, ओके, कायद्यामध्ये तशी तरतूद आहे,
तर म्हणजे त्यांना वाटलं की महाराष्ट्रात अमुक आयुक्त आजपासून नाही, तर ते करू शकतात.
ते जर ते करू शकत.
हो,
ओके, मग तसं प्रस्ताव त्यांच्या डोक्यामध्ये आहे तो.
प्रस्ताव नाही, कायद्यात बदल झाला, बदल ऑलरेडी झाला आहे.
हां, बदल झालेला आहे, फक्त अंमलबजावणी त्याची आता कधी अशी कोणती केस आहे तशी कोणती?
त्यांनी वापरला नाही वापरला नाही वापरला नाही कारण ते परत प्रत्येक प्रत्येक राज्यामध्ये भांडणं होणार, कारण तो त्या राज्यांचं कारण त्यांना काढण्याचा अधिकार तशी कुणालाच नाही आहेत आयुक्तांना, ते गव्हर्नर थ्रू को कोर्टाकडून होईल त्याच वेळेला होतं.
बरोबर, ओके, होईल त्याच वेळेला. एक पण आत्ता महाराष्ट्रातली काय स्थिती आहे की किती प्रकरणं प्रलंबित आहेत, किती ठिकाणी अजून आयुक्त अजून पूर्णवेळ कार्यरत नाही आहेत, स्टाफ त्यांच्याकडे आहे का?
महाराष्ट्रात बेसिकली स्टाफ वगैरे हा जो आहे ना हे थोतांड आहे, स्टाफची तशी गरज पडत नाही.
बरं.
म्हणजे कालच मी परवाच मी ह्याला गेलो होतो मुंबईला,
हं.
शासनाने एक तरतूद केलेली की सगळे ऑनलाईन हिअरिंग्ज व्हावी.
हं. बरं.
म्हणजे माझ्याबद्दल पी आय ओ येणार होता तो तो कोकणातून येणार होता, मी पुण्यातून जायचं, तो मुंबईचा अधिकारी मुंबईमध्ये, हे दहा मिनिटामध्ये ऑनलाईन सुनावणीमध्ये होऊ शकलं असतं.
बरं. बरं.
परंतु सगळ्या आणि सगळ्यांना मोबाईल वगैरे शासनाने दिलेले आहेत, हे होऊ शकतं, हे मध्य प्रदेशच्या आयुक्तांनी सिद्ध पण केले.
बरं. ओके.
तर म्हणजे दोन पाच मिनिटात काम होणार आहे, त्याच्यासाठी मग असं संपूर्ण यंत्रणा, सगळी यंत्रणा एक दिवस पूर्णपणे बंद होती माझ्या एका अपिलासाठी,
हं. बरं.
जे पाच मिनिटाचं फक्त काम आहे. तर ही जी सगळी मानसिकता आहे ना, याच्यामुळे माहिती अधिकाराचं फार मोठं नुकसान होतं. याचा जवळपास एक लाखापेक्षा जास्त अपील पेंडिंग आहेत महाराष्ट्रात.
अच्छा, महाराष्ट्रातच. अच्छा.
आणि माहिती आयुक्तांचं आता म्हणजे आम्हीच कोर्टामध्ये आहोत, तर शासनानं सांगितलं होतं की सगळे माहिती आयुक्त फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात भरले जातील, पण त्यांनी ते भरले नाहीत.
बरं.
म्हणजे चार माहिती आयुक्त आणि एक मुख्य माहिती आयुक्त नेमायचे होते, तर त्यांनी तीनच भरले आणि कारण दिले की लायक माणसं मिळत नाहीत.
अच्छा, अख्ख्या महाराष्ट्रात बारा कोटीच्या ब महाराष्ट्रामध्ये एकही लाईक माणूस.
तर चौदा बारा कोटीच्या महाराष्ट्रामध्ये त्यांनी एकही लायक माणूस नाही असं शासनाचं मत आहे आणि त्याच्या ते आम्ही कोर्टाच्या निदर्शनास आणले. मग आता कुणाला तुम्ही अर्ज मागवले होते, कुणी अर्ज केले होते, हे सगळं सांगायला पाहिजे ना.
बरं.
माझे स्वतःचे अनेकदा अर्ज पेंडिंग आहेत तिथे, पण त्यांना महाराष्ट्रात माणूस मिळत नाही आणि माणसं आम्ही देतो ना, तुम्ही त्यांना रिजेक्ट करून दाखवा.
अच्छा. बरोबर.
पण नाही, त्यांनी सांगितलं की माणसं मिळत नाहीत. आणि वैशिष्ट्य असं होतं की अपील नव लवकर निकाली लागावी यासाठी हायकोर्टामध्ये पिटिशन जे आम्ही दाखल केलं होतं त्याच्यात हा शासनाने सांगितलं की आम्ही फेब्रुवारीपर्यंत एवढी माणसं बस ब ब बनवू बसवू, सगळे आयुक्त भरू.
हं.
आणि कोर्टाने शासनाला सांगितलं की तुम्ही सहा फेब्रुवारीपर्यंत सगळे नेमल्यानंतर मुख्य माहिती आयुक्त जे नेमले जातील त्यांनी ही अपीलं लवकर कशी निकाली काढावी याच्यासाठी ते रोडमॅप देतील.
परत ओके.
पण आता यांनी नेमके मी मुख्य माहिती आयुक्तच नेमले नाही, मग त्याच्यावर आम्ही आता कंटेम्प्ट दाखल करतोय शासनावर.
अच्छा. शासनाच्या विरोधात.
आता कंटेम्प्टचं पुढे काय होईल माहिती नाही, पण आमच्या हातात एवढंच आहे की योग्य मार्गाने शासनापर्यंत कोर्टापर्यंत जाणं आणि ह्या गोष्टी निदर्शनास आणून देणं, ते आम्ही केलेलं आहे.
निदर्शनाचं ते यामध्ये तुम्ही केलेलं आहे.